गणेश उत्सवासाठी गुजरातला गेलेल्या अल्पवयीन मुलाची सुटका, बदलापूर पोलिसांचे कौतुक. वांगणी येथील एका महिलेचा अल्पवयीन मुलगा गणेशोत्सव पाहण्यासाठी गुजरातला गेला असता त्याच्याच ओळखीच्या आरोपींनी त्याचे अपहरण करून जंगलात डांबून ठेवले. आरोपींनी त्याच्या सुटकेसाठी त्याच्या आईकडे बारा लाख रुपयांची खंडणी मागितली. घाबरलेल्या आईने तात्काळ बदलापूर ग्रामीण पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दिली. पोलीस निरीक्षक गोविंद पाटील यांनी तात्काळ तीन पथके तयार करून तपास सुरू केला. आरोपींना पोलिसांच्या तपासाची माहिती मिळताच त्यांनी मुलास बस थांब्यावर सोडून पळ काढला. तांत्रिक तपासाद्वारे एका आरोपीला मडोसा येथून आणि इतर तीन आरोपींना राजस्थान सीमेजवळून अटक करण्यात आली. दरम्यान मुलाने मोबाईल बंद करून चाळीसगाव येथे मामाकडे आश्रय घेतला होता. पाच दिवसांच्या अथक तपासानंतर पोलिसांनी त्याला सुखरूप ताब्यात घेत बदलापूर येथे त्याच्या आईच्या स्वाधीन केले. या यशस्वी कारवाईत उपनिरीक्षक यशवंत कदम, अनंता पाटील, कनोजे, परमार आणि काळे यांनी महत्त्वाची भूमिका निभावली.
एक एक सप्टेंबरला यामधील फिर्यादीने आपल्याला कळवले की त्यांच्या मुलाचं अपहरण अहमदाबाद येथून झालेलं आहे आणि अपहरण करून अपहर अपहरणकर्त्यांनी त्यांना बारा लाखाची मागणी केली होती. म्हणजे बारा लाख रुपये द्या अन्यथा तुमच्या मुलाला आम्ही ठार मारू असं. तर तो मुलगा अहमदाबादला गणपती पाहण्यासाठी आईची परवानगी घेऊनच गेला होता आणि तिथून जो आरोपी आहे तो आरोपी आईच्या ओळखीचा होता, म्हणजे तो त्यांच्या ओळखीतलाच तो व्यक्ती होता आणि त्याने मुलाला बोलवून ते किडनॅपिंग केलेलं होतं आणि त्यानंतर पैशाची मागणी केली होती. माहिती मिळताच आपण तात्काळ एक पथक त्या ठिकाणी रवाना केलं गुजरात तपासासाठी आणि त्यानंतर आपण थोडंसं टेक्निकल ॲनालिसिस करण्यासाठी लोकल पोलीस स्टेशनला एक टीम ठेवलेली होती. तर आपलं पथक दुसऱ्या दिवशी गुजरात च्या हद्दीमध्ये पोहोचलं तेव्हा त्यातील एका आरोपीचं लोकेशन आपल्याला ट्रॅक करता आलं आणि तो आरोपी आपल्याला एका विशिष्ट लोकेशनला दिसल्यामुळे आपण टीमला तात्काळ त्या ठिकाणी पाठवलं आणि साधारणतः दुसऱ्या दिवशी दहा वाजताच्या आसपास आपण त्या आरोपीला ताब्यामध्ये घेतलं. आरोपीला ताब्यामध्ये घेतल्यानंतर त्यानंतर आपण त्या आरोपीकडे चौकशी केली की मुलगा कुठं आहे, कारण मुल मुलाची सेफ्टी आणि त्याची प्रायोरिटी आपल्याला अगोदर महत्त्वाची होती. तर त्या आरोपीने सांगितले की तो जो मुलगा आहे त्याने एका विशिष्ट बस स्टॉपला त्याला सोडून दिलेला आहे आणि त्याला आरोपीला माहिती झालं होतं की बाबा यामध्ये काही पोलीस कंप्लेंट झालेली आहे आणि महाराष्ट्र पोलीस त्या ठिकाणी सर्च करण्यासाठी येत आहे. तर त्या जे आपली टीम गेले होते त्या टीमला आपण स्प्लिट केलं आणि एक टीम आपण मुलाला ज्या बस स्टॉपला सोडलेलं आहे त्या ठिकाणी सर्चसाठी पाठवली आणि एक टीम इतर दोन आरोपींना ताब्यात घेण्यासाठी पाठवलं.
आपली एक टीम मुलाला शोधत होती आणि दुसरी टीम त्यानंतर इतर दोन आरोपींना घेण्यासाठी रवाना झाली होती. ज्या ठिकाणी पहिला आरोपी उचलला तिथून ते अंतर जवळजवळ दोन अडीचशे किलोमीटर होतं. त्या ठिकाणी पोहोचायला आपल्याला आपल्या टीमला फार उशीर झाला, म्हणजे संध्याकाळपर्यंत आपली टीम पोहोचली. आणि ज्या गावातून त्या मुलांना उचलायचं, आरोपींना घ्यायचं होतं, ते गाव थोडंसं न्यूसन्स होतं. त्या ठिकाणी रात्रीच्या वेळी जाणं थोडंसं त्रासदायक होण्याची शक्यता लोकल पोलीस स्टेशनने आपल्याला कळवली होती. त्यामुळे आपण लोकल पोलीस स्टेशन, गुजरातचे लोकल पोलीस यांच्या मदतीने आपण त्या गावापासून एक वीस किलोमीटर अलीकडे ट्रॅप लावला चौकीला आणि त्या आरोपींना कन्व्हिन्स करून आपण स्टेटमेंट घेणं घ्यायचं आहे असं कन्व्हिन्स केलं आणि केवळ त्या स्टेटमेंटसाठी तुम्ही या असं सांगितल्यामुळं साधारणतः एक अडीच तीन तास आपल्याला ते सगळ्या गोष्टी आरोपींना कन्व्हिन्स करणं आणि त्यांना गावातून बाहेर काढण्यासाठी लागले. आणि त्यानंतर ते आरोपी चौकीच्या आसपास आल्यानंतर आपण ते इतर दोन आरोपी ताब्यात घेतले. तिन्ही आरोपींकडे एकत्र चौकशी केल्यानंतर हे समजलं की त्या मुलाला मुळातच त्यांनी अपहरण केलेल्या मुलाला बस स्टॉपला सोडलेलं होतं. त्यानंतर मग आपल्या टीमने ते तिन्ही आरोपी घेऊन आरोपी जो मुलगा आहे त्याचा शोध घेण्यासाठी ते निघाले. त्या दरम्यान आपण टेक्निकल अनालिसिस सुरू सुरू होतं आणि त्यामध्ये आपण त्या मुलाचाही मोबाईल नंबर आहे किंवा काय I M S C D R आहे तो आपण चेक करत होतो. त्यामध्ये मुलाचं लोकेशन आपल्याला मोडासामध्ये साडेबाराच्या दरम्यान तो ॲक्टिव्ह असल्याचं दिसलं. म्हणजे आरोपीने मुलाला साडेनऊलाच सोडलेलं होतं बस स्टॉपला. त्याच्यानंतर दुपारी साडेबारापर्यंत तो आपल्याला त्या ठिकाणी असल्याचं दिसलं होतं. त्यामुळे आपण ती संपूर्ण टीम मोडासामध्ये वळवली. लोकल पोलीस स्टेशनच्या मदतीने आपण संपूर्ण मोडासा शहरामधले जे काही लॉजेस आहेत ते सर्व लॉजेस, काही संशयित ठिकाण आहेत त्या ठिकाणी आपण त्या मुलाचा शोध घेतला, परंतु त्या मुलाचा काही शोध आपल्याला त्या ठिकाणी लागला नाही. त्यानंतर जे आरोपी ताब्यात घेतलेले आहेत त्यांना आपण आपली टीम घेऊन आपल्या हद्दीमध्ये महाराष्ट्रामध्ये आली. आरोपींकडे इंट्रोगेट केल्यानंतर असं बऱ्याच गोष्टी त्यामध्ये उलगडल्या की त्यांनी ॲक्च्युली ते मुलाला किडनॅप हे पैशासाठीच केलेलं होतं. परंतु सगळ्यात मोठा प्रश्न हा होता की मुलगा आपल्याला भेटलेला नव्हता. त्यानंतरही मुलगा फोन स्विच ऑफ करायचा आणि लोकेशन चेंज करायचा. तर आपण वेळोवेळी मुलाच्या शोधासाठी पण एक टीम तयार केली होती आणि ती टीम मुलाचा शोध घेत होती. दुसरी टीम आपली होती ती टेक्निकल अनालिसिस करत होती आणि एक टीम ही आरोपींच्या इतर तपासामध्ये होती.
तर अ, त्या मुलाचे लोकेशन्स कंटिन्यू चेंज होते होत होते. त्यातील एक कॉल आपल्याला मुलाचं सी डी आर अनालिसिस केल्यावर समजलं की एक कॉल महाराष्ट्रामध्ये कुठेतरी झालेला आहे. ते लोकेशन काढल्यानंतर आपल्याला चाळीसगावच्या अलीकडे एका गावामध्ये ते लोकेशन भेटले आणि योगायोगाने त्या मुलाने अ, या सगळ्या कालावधीमध्ये नवीन सिम कार्ड घेतलं होतं. तेही सिम कार्ड नवीन घेतलेलं आपल्याला त्या सी डी आर अनालिसिसमध्ये कळालं आणि त्या सिम कार्डचं लोकेशन घेतल्यानंतर त्याच गावातलं ते लोकेशन मॅच झालं. त्यामुळे आपण तिथल्या लोकल पी आयला माहिती देऊन त्या ठिकाणी तात्कालिक पथक रवाना क- करायला सांगितलं आणि रात्री अ, साडेबाराच्या दरम्यान आपल्याला तो मुलगा त्या घरामध्ये कॉलरजवळ मिळून आला. आणि अ, मग त्यानंतर आपण अ, जी टीम मुलाला शोधत होती त्या मुला त्या टीमला पाठवून तो मुलगा ताब्यात घेऊन आपण अ, पोलीस स्टेशनला आणला आणि अ, त्याच्या आईच्या ताब्यात दिला. म्हणजे अशा प्रकारे अ, एकूण पाच दिवस हे ऑपरेशन चाललं आणि त्यामध्ये आपण त्या मुलाला सेफली आईच्या ताब्यात देऊ शकलो.
हा मुलगा अहमदाबादला कसा पोचला? त्याला या लोकांनी कुठून कुठल्या ठिकाणाहून उचललं?
अ, तो मुलगा अहमदाबादला अ, इथून लोक अ, ट्रेनने गेला होता. म्हणजे तो नेहमी जायचा, कारण तो अ, त्याची आई आणि मुलगा मोडासा या ज्या सिटीमध्ये तो होता त्या सिटीमध्ये राहिला होता यापूर्वी, त्यामुळे तो गणपती पाहण्यासाठी त्या ठिकाणी गेलेला होता.
अपहरणाच्या घटना थांबवण्यासाठी पालकांना काय आवाहन कराल साहेब?
निश्चितच मी हे आवाहन करेल पालकांना की आपल्या मुलांवरती लक्ष दिलं पाहिजे, ते कुणाला बोलतायत कुणा, कारण याच्यामध्ये पण असं झालं की आरोपी मुलाला ओळखत होते, आ, मुलगा एकटा आलेला हे समजल्यानंतर त्यांनी त्याला कॉल केला आणि ताब्यात घेतलेला आहे आणि किडनॅप केलेला आहे. तर थोडंसं मुलाच्या सेफ्टीकडे ते कुणासोबत फिरतात, कुणाला कॉल करतात किंवा कुणाच्या संगतीमध्ये आहेत, कारण ही संगत फार महत्त्वाची आहे. ही संगत चुकीची होती म्हणून मुलाला एवढं सफर व्हावं लागलं. तर निश्चित हे, हे हाच संदेश असेल की मुलं कुणाशी बोलतात हे पालकांनी पाहिलं पाहिजे.